युरेशियन ग्रिफॉन जातीच्या जखमी गिधाडावर यशस्वी उपचार करून त्याला मुरबाडजवळील माळशेज घाटात सुखरूप सोडून देण्यात आल्याची माहिती मानद वन्यजीव ठाणे संरक्षक अधिकारी अविनाश हरड यांनी दिली आहे. हिमालयात आढळणाऱ्या युरेशियन ग्रिफॉन जातीचे गिधाड मुंबईच्या एड्स नियंत्रण कार्यालयाच्या आवारात पाण्याअभावी गंभीर जखमी अवस्थेत आढळले असताना या गिधाडाला Rescue Association for Wildlife Welfare संस्थेच्या पवन शर्मा यांनी तेरा डिसेंबर रोजी प्रसिद्ध पशुवैद्यकीय डॉक्टर रीना देव यांच्याकडे सोपवले होते. प्राथमिक उपचारानंतर मुरबाड मासले बेलपाडा येथील अश्वमेध प्रतिष्ठान संचलित पशुपक्षी संक्रमण आणि उपचार केंद्रात आणले होते. गिधाडाला पोषक आहार दिल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या ऐंशी फूट जाळीमध्ये गिधाडाने उडण्याचा प्रयत्न सुरू केला होता. अखेर अठरा दिवसानंतर तीस डिसेंबर रोजी गिधाडाची यशस्वी मुक्तता करण्यात आली. राज्यातील गिधाडांची संख्या ही अठ्ठ्याण्णव टक्के कमी झाली असून त्यांच्या वाढीचा प्रयत्न सुरू असल्याचे अविनाश हरड यांनी सांगितले आहे. त्याचप्रमाणे गिधाडांची संख्या कमी होत असल्याने रॉ संस्था, अश्वमेध प्रतिष्ठान व डॉक्टर रीना देव यांनी या पक्ष्यांचे अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, मुरबाड.